तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनल तुमचं सर स्वागत आहे. तर तुम्ही विचार करता ए आपण लागे कुठे चाललोय माहिती आहे का नाही?
चाललोय लग्न जमवायला माझं. कुठं चाललंय?
तर मित्रांनो आज आम्ही आमच्या बाळाला घेऊन कुठे चाललोय हे कंटिन्यू व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला समजेल.
कुठं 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 चाललोय तिथं सांगला का मला? मी पण उतावळा चालू रे, कळत मला कुठं चाललोय.
मित्रांनो ह्याला माहिती आहे पण ही मुद्दा पण करायला नाही, ही म्हणतोय लगेच सांगा म्हणतोय, पण कंटिन्यू व्हिडिओ बघा मित्रांनो.
काय सांगायचं तसं नसतं सांगायचं.
लय डेंजर म्हणजे विषय एकदम खतरनाक आहे.
टॉपचा विषय
पहिल्यांदा बाळाला घेऊन चाललोय आम्ही कुठं बाहेर. बाळाची आजी, बाळाची आई, आरू आरू,
लॉंग ड्राईव्ह
आणि बाळाचा बाप,
बाळाचा पप्पा, बाळाचा मामा,
आणि बाळाचा मामा.
बाळाचा
हा मामी गेले मोरच नियोजन करायला बाळासाठी.
बाळाची मामी, आत्या आत्या. तर मित्रांनो लय म्हणजे स्पेशल नियोजन आहे.
हा स्पेशल विषय विषय म्हणजे नाही का, बाळाच्या आयुष्यातला पहिला दिवस आहे ती, त्या त्याच्या डोळ्यासमोर होणारी गोष्ट आहे ती,
आम्ही म्हणजे हां म्हणजे त्यांनी
नवीन काय तर
नवीन काय तर.
बाळानं अशी गोष्ट कधी बघितली नाही, ती गोष्ट आज आम्ही त्याला दाखवायला चाललोय. अजून आमच्या घरात बाळाल्यापासून आमचं सगळं म्हणजे एकदम रांगेत चालू आहे, चांगलं एकदम सुरळीत चालू आहे. सगळीजण म्हणतात ना, काय म्हणतात ती,
कसं आहे मित्रांनो, काचत सुद्धा ओळखते ती मला, बघितलं का? हा,
ए तुला नव्हतं मला हात केला त्यांनी.
मग तुझ्या वाटतं मी केला का हात?
हां
खाली गाडी घासली, पाचशे रुपये सर, पाचशे रुपये.
बरं आहे लागा जाऊन चला गरीब माणूस आहे.
गाडी कसली
मग हात केला म्हणून त्याला केला तर तुझ्या वाटण्याचा मी केला या, त्यांनी मला केलता म्हणून.
तर मित्रांनो तू कशाला केला? तर मित्रांनो आजचा लाईफमधला लय स्पेशल दिवस आहे आमच्या आमच्या पण बाळाच्या पण रितूच्या पण. बाळ बाळ कसं झोपलंय तिकडं. अजून लवकरच आमच्या बाळाचं नाव ठेवणार आहे आम्ही. तुम्ही सर्वजण म्हणताय ती म्हणजे एक कमेंट भरपूर क्या एका कमेंटला भरपूर लाईक आली ती, स्वामिनी म्हणून नाव आहे ती.
स्वामी नी नी नी.
तर अजून मी बाळाची जन्मपत्रिका नाही काढली ब्राह्मणाकडे जाऊन, जन्मपत्रिका काढणार ब्राह्मणाकडे जाऊन. आणि त्यात म्हणजे सजेशनला नाव असतं, म्हणजे ह्या अक्षरावरून ठेवा, त्या अक्षरावरून ठेवा. मग जर का ते अक्षर आलं तर आपण स्वामिनी नाव नक्की ठेवणार आहे मित्रांनो. तर एका ताईंनी कमेंट केली स्वामिनी म्हणून, त्या कमेंटला सात का आठ हजारच्या वरती नुसत्या लाईक आहेत, आहे का नाही?
हो ना. हम्म.
आणि मित्रांनो नाव पण सुंदरच काढलंय त्यांनी,
हां
हा
नाही का? म्हणजे स्वामी म्हणजे काय, म्हणजे
छानच आहे नाव.
स्वामींवरनं नाव आहे.
विशेष नाव नाही, स्वामींवर नाही. आणि खरं तर प्रसाद बाळ दवाखान्यात होतं त्यावेळेस, ऋतू प्रेग्नंट डिलिव्हरी झाली त्यावेळेस, डिलिव्हरीच्या वेळेस ते आम्ही ह्याला गेलतो, गाणगापूरला गेलतो आणि नेमकं तीच नाव तसंच आलं, खूप भारी वाटलं.
गाणगापूरला, अक्कलकोटला पण गेलतो
आणि विचार तर फिक्स केलाय, पण तुम्हाला नाव कसं वाटतंय नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
नाव.
हा हा
आरू स्वामीनी नाव कसं आहे?
छान आहे.
छान आहे.
छान आहे. आई कसं आहे का नाव स्वामीनी?
छान आहे, छान.
पण मामीने काय ठरवलं होतं रे पप्पा?
आईनं पप्पानं तृप्ती नाव ठेवायचं ठरवलं होतं.
आणि तृप्ती नाव सुद्धा छान आहे.
त्यांना तीच बोलायला लावायचं मग, आहे का नाही?
तर मित्रांनो तृप्ती नाव ठेवू का स्वामिनी नाव ठेवू, तुम्ही या दोन्ही नावातली म्हणजे कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. तर आता आपण कशासाठी चाललोय की तर तुम्हाला पुढं कळेलच, तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आता आम्ही जिथं चाललोय ना त्या लोकेशनला जाऊन तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो.
मग
तर मित्रांनो बघू शकता लोकेशनवर आलोय, तुम्ही आता बघितलं असेल लोकेशन. तर जायचं रे
जाऊयात की.
आता आमची गाडी आता आम्ही इथं पार्क करतोय.
मी आणि आमचं बाळ पहिल्यांदा चालू इथं.
तर हे आईचं घर आहे,
बरोबर, आईचं नाही, तिचं पण माहेरच झालं.
आईचं आईचं माहेर आहे हे. तर आईच्या माहेरात आलोय आम्ही पहिल्यांदाच. मी तर प इथं होतो, पण तरी तू पहिल्यांदा आली, बाळ पहिल्यांदा आली आणि आरू पण पहिल्यांदा आले, विनोबाई पण लय
मी पहिल्यांदा आले. आर आर अर्जुन.
मी पण दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आलोय, लय वेळा आलोय मी पण.
वेळा आलाय. हां तर चला मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
आणि चला उतर घे आता. मित्रांनो आता आलोय आजोबाच्या ह्याच्या, आणि कशासाठी आलोय तुम्हाला समजेलच. मामीचा इथं जन्म झालता, ह्या चिचा झाडाच्या चिचा खाल्ल्या त्या, आणि प्रसाद त्या चिचा झाडाला झोका खेळत होतो.
होय खरंच खेळत होतो इथं जोका बिका बांधलेला होता.
मी डाळिंब लावलेले नाही, हे डाळिंब खाल्ले होते बघा लहानपणी.
आणि हा लहानपणी त्याने हा का माझं चुकलं काय, बरं असू द्या मित्रांनो.
नाही वाजता लावलेत.
चला आता आपण आतमध्ये जाऊ, काय काय विषय बघू, खायला काय काय केले.
हा ये चला.
चला.
तर आरू पण इकडे आली मित्रांनो. तर तुम्हाला लवकरच समजेल काय आहे काय नाही विषय. अजून अजून दोन गाड्या यायच्या बाकी राहिली ती, दोन गाड्या आल्यानंतर तुम्हाला समजेल विषय.
कोण उतरलं तिकडून?
ए, दरवाजा तर लावायचा असते ग.
तर हो कसं लावणार हो? दोन दोन हात बिझी आहे तिथं.
होय तर चला लगा तू तुलाच काम करायला लावलं लागा व्हायला.
असा दरवाजा लावायचा बहीण, आता काय करायचं तुला? कसं आम्ही व्हिडिओ काढायला लावले आमचं कसा आहे कॅमेरामॅन, कसा आपला?
तर चला मित्रांनो आता पुढच्या दोन गाड्या आल्यानंतर
हा, असं असा कॅमेरा लागतो
हा असा कॅमेरामॅन आम्ही
हा असू दे
नीट गे रे
ठेवलाय, आम्ही ठेवलाय कॅमेरामॅन.
मित्रांनो, मी कॅमेरामॅन तर कॅमेरामॅन.
विनू भाई.
तर मित्रांनो तुम्हाला पुढे समजेलच, तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
काय तर नीट काय नक्की काळू.
रितू कसं चालू आहे डेकोरेशन
ओ एकदम भारी, एकच नंबर.
हे बघू शकता मित्रांनो. तर बाळाला इकडे आणलंय म्हणून हे डेकोरेशन चालू आहे, हाय का नाही?
हा
ए शिंबूड पुसती.
ओ इथं इथं
तर मित्रांनो आता तुम्हाला समजेलच कशासाठी.
ए भैया, तुझी बहीण आली, जा.
कोणची?
जिचं लग्न आहे ना तिथं आली, जा घ्यायला जा.
हां अगं तर सांगून बसली काय, मी म्हणतोय बाळासाठी डेकोरेशन केलं एवढं सगळं म्हणून
आपण दोन्ही एकत्र करूया, आपण दोन्ही एकत्र करूया.
काय.
बाळाचं नाव भीतीच ठेवून टाकूया. हा बोला.
हां तर चला मित्रांनो, तर शिवानीनं आज तुम्हाला सांगितलंच असेल.
हा
तर काय म्हणते त्याला, काय कसं
अरे तर लग्नाचं तयार चालू आहे
कोणाच्या
सगळ्यांना बरं सांगतो मी.
माझ्या, म्हणजे
किती वेळ?
आता म्हातारा झाला होती, लेकरं झाली, आता लेकाला सून बघावं लागेल.
मेवण्याची रे मेव, मग कोण लागतं? भावाचे भाव भाव लागतं ते फटका.
तर चला
हा हे फटके मेहुणी म्हणा तर.
आपण भाऊ एक एक मेवणी एक भाऊ झालं की विषय संपलं की.
तुम्ही का भांडण करायला लागला रे? का भांडण करायला लागलाय?
हा अरे ही म्हणती मेवणीची, मग भावाची पण आहे तीच की.
का भांडण करायला लागलाय? हम्म
हे झाले बाबा.
आता ओंकार तसं नात्यानं भाव लागतोय मला, कसं काय
हम्म
हा ओ
हे लागा फुलं वाया घालू नको लागा, फुलं तेवढीच आहेत लागा.
नको, त्यांच्यापाशी देऊ
ही अशी काय करायला लागली? गुळी बिळी उकली काय?
तिला चावलंय पिसायलेलं कुत्रं.
काय अशी अडवण करायला लागली?
<laughs> पिसायलेलं कुत्रं चावल्यावर कसं होतंय.
शिवानी असं का करायला लागली ग तू?
तर आरू इकडे बिस्किट खायला लागली.
नाही नाही, बस हाय केलाय. कुठं आहे ते? ते करा की मग.
हा ये विनू बाया, चल वरती ये जरा दोन मिनिटं.
विनू भाई झाडू मारू आम्ही परत.
मग चालायला काय कोणा कोणा
हा ये.
तुम्हाला जायला सांगितलंय मी, ती आली ती.
मला एकशे वीस रुपये आल्याशिवाय जात नाही
मी बाय ये रे चल, आता एवढ्या लवकर जायचं नाही.
तुला भावावर जीव, तुझ्या बहिणीवर काही जीव आहे का नाही रे?
पाच वीस घेतली. बोल.
हाय पण एकशे वीस पण महत्वाचे आहेत.
तर मित्रांनो, हिच्या लग्नात आपलं काय हिच्या बहिणीच्या लग्नाची तयारी चालू आहे. प्रसादनं सांगितलेलं तुम्हाला.
शिवानी गोल करू का?
आता नाही का बार
मग तेच म्हटलं मी गोल करू म्हणून
सरप्राईज देणार नाही म्हणून सांगितलं होतं, पण
सरप्राईज डायरेक्ट देऊनच टाकतो आता मी.
ठेवते गोल.
देऊनच टाकला आता. हां, बहिणीच्या लग्नाची बैठक आहे असं.
कसं लय तुम्हाला वाटत बघून देणार पण हा म्हणजे माझ्या मेहुणीच्या आणि माझ्या भावाच्या.
हां, अजून माझ्या बहिणीची. अय अरे तिने अब्दून अब्दून डेकोरेशन केलंय, नको अब हे करू.
नाही नाही चालू चालू ते बारका लहान लेकरू आहे, काय विषय नाही.
बाळ पाठीभर तेवढी केलीच बस झाली की.
नाही इकडे बघू शकता.
मामी लयच असं काय सोनं नाणं लयच दिसायला लागलं, गायब करायला लागतं काय मग काय तर
अगं ही कसं लागते ती झाड आहे ना, अं, ही वाऱ्यानं उडायला लागले म्हणून
तुला करायचं आहे
काय बस किडनॅपच
पातळ करता येईना
का?
करून टाकू.
डेकोरेशन, फुलं जाड.
मामी मामीला
ए अरू नको नको पाय देऊ नको बाळा.
आरू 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 खाली तिकडे
म्हणा चला तुम्हाला घरी नेऊन आणतो.
आई चल तुला घरी नेऊन आणतो माघारी लगेच.
झालं मला घरनं चमकाय लागला म्हणून.
चमकाय लागलेलं आहे
हा
तेवढंच अर्धा बरं.
फुल गुलाबाचं फुल
इकडं पण आहे की दादा, इकडं पण बघू शकता मित्रांनो.
बेंटेक्स हा पाचशे रुपये.
जावा की.
प्युअर आहे प्युअर.
ओ बेंटेक्स
तर
नाही हा
जावा.
मित्रांनो आता बघू पार्टी करूया.
अगं बेंटेक्स इकडे म्हणते त्यांच्या गळ्यात.
माझ्याच घरातलं म्हणतोय.
मी तुम्हाला म्हणते बेंटेक्स जावा.
हे नाही डुप्लिकेट आहे.
मी तुम्हाला म्हणते बेंटेक्स जावा.
तर मित्रांनो बहिणीची बैठक आहे, तर आता कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
बेंटेक्सची किंमत सुद्धा टॉपची असते माहित आहे ना, सोन्यापेक्षा जास्त किंमत आहे त्याची.
कुठली बहीण आहे काय बहीण आहे ही तुम्हाला दिसेल आहे ना.
आणि मी तर दिसतोच की.
हां इथं दिसतंय कं हां अजून आता प्रिंटर पाजणार आहे विनोबाई एकशे वीस रुपये आले ती.
आणि प्रिंटर पाच पाच आहे आम्हाला. आणि प्रसादच्या मंगळूरला सोडणार आहे ते
आता आम्ही तिकडे चाललो आहे, एकशे वीस रुपयाचं प्रिंटर प्यानार आहे.
त्या.
मागाशी मी पाजलोय. तर चला मित्रांनो कंटिन्यू.
तर रितू काय करते त्या
रितू इकडे आतमध्ये बसली आहे. रितू कसं वाटतंय पहिल्यांदा आली?
हो, भारी एकदम. तुम्ही कधी आणलंच नाही.
तर मित्रांनो मी कधी आणलंच नव्हतं इकडं. तर इकडं तुम्हाला रूम दाखवतो बघा.
एकदम भारी भारी.
इकडं बघा बघा, इकडे एक किचन आहे, इकडे बेडरूम आहे, इकडे पण बेडरूम आहे, ही हॉल आहे. तर कसं वाटलं मित्रांनो घर नक्की कमेंट करून सांगा.
अगं डोकं हार्ट काढ की काय हार्ट काढ, हार्ट चालू.
ए नाही चाललोय मी आता, तिकडे चाललोय चाललोय ग.
हार्ट कसं काढणार बैठक?
लय करू नका.
चंद्रा यायला लागली.
मेन म्हणजे एक एका जागेला बसव बसवल्यासारखं बसवलंय.
तुला मी येतानाच
बाळ असल्यामुळे मला बाहेर जाता पण नाही, काय नाही.
तुला मी येतानाच येऊ नको म्हणलं.
हा, मग सोडता मला घरी जाऊन? घरी मी झोपून तर राहिले असते.
आता मी मला काय तेवढीच काम होती काय?
काय माहित का नुसतं लय लांब सोडायचं तुम्हाला.
बरं चल जाऊ का इथं जाऊन. चंदना यायला लागली चंदनाची.
आरू का रडते बघा.
थांब बघतो.
आणि बाळाला गेला कोणाला तर पाठव, आईला पाठव.
हां हां.